Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा, तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आता वेळ आहे संध्याकाळची आणि मी तुमच्यासोबत माझं रात्रीचं रुटीन शेअर करत आहे. तर युवेनच्या बाबांनी बघा इथे भाजीपाला आण तर यांनी भाजीपाला आणलेला आहे, फ्रूट्स वगैरे आणलेले आहे आणि माझा फ्रीज झालेला आहे खराब, तर मला तो नीट करायचा आहे. तर सगळी फ्रीजची अवस्था बघा कशी झालेली आहे, खूप खराब झालेला आहे. तर हे सगळं मला व्यवस्थित लावायचं आहे आणि मला एक्स्ट्रा कामं करायचे आहे. त्याच्यामुळे मी आज सकाळी छोले भटुरे वगैरे बनवले होते, त्यामुळे जास्त काही करू नको म्हटले हे, त्यामुळे मी बनवली आहे खिचडी लावलेली आहे इकडे आणि ते टमाटरची चटणी करत आहे. तर सोबतच म्हटलं की मी भाजीपाला वगैरे सुद्धा लावून घ्यावं. तर चला काही काही फ्रूट्स काढून घेतले होते, ॲपल वगैरे काढून घेतले, अनार वगैरे युवेनला खायचं होतं तर ते सुद्धा काढून घेतलेलं आहे इथे. तर चला मी फ्रीज साफ करून घेते. तर युवेनला लागली होती भूक, तर मी आधी त्याला जेवण करून जेवण खाऊ घातलेलं आहे. युवेनचे बाबा पण जेवण करते, मी सुद्धा करून घेतलं, कारण ते म्हटलं तू आता फ्रीज लावपर्यंत अजून वेळ होईल, कारण वेळ झालेला आहे, भूक लागली होती त्यांना, तर जेवण पण करून घेतलं. आता मी बाकीचं आवरून घेते.
तर हे जेवणाच्या आधीच मी क्लीन करून घेत असते, गॅस ओटा वगैरे, भांडे वगैरे पण घासून घेते. पण ते म्हटले की लवकर जेवण करून घेऊ, त्यांना भूक लागली होती, त्यामुळे आधी जेवण करून घेतलं मी. आणि त्यानंतर आता मी इथे गॅस ओटा वगैरे स्वच्छ करत आहे. तर नेहमी मी गॅस रात्रीचा चांगला क्लीन करत असते, सकाळी पण करते आणि रात्रीसुद्धा करते म्हणा, पण रात्री एकदा चांगलं घासण्याने घासून घेत असते आणि पाण्याने धुवून टाकते ओटा वगैरे एकदा, आणि त्यानंतर भांडे वगैरे घासत असते. तर हे बघा मी इथे ओटा स्वच्छ करून घेत आहे, त्यानंतर इथे त्यानंतर कापडाने पुसूनसुद्धा घेत आहे. तर याने कसं आहे, नेहमी स्वच्छ करत राहिलं तर घाण होत नाही आणि क्लीन दिसतं, त्याच्यामुळे मी रोज असं क्लीन करत असते दोन टाईम. तर इथे मी व्हिडिओची स्पीड थोडी फास्ट केलेली आहे, कारण क्लिनिंग हे सगळ्यांचं सेमच असतं, काही वेगळं नसतं. मी म्हटलं तुम्हाला जर मी माझ्या स्पीडमध्ये दाखवलं तर तुम्ही बोर नको व्हायला, म्हणून मी तुम्हाला थोडं स्पीडमध्ये दाखवत आहे. तर अशा प्रकारे मी सगळा प्लॅटफॉर्म क्लीन करून घेतला, गॅस ओटा वगैरे. त्यानंतर आता मी करत आहे फ्रीज क्लीन. तर सगळं सामान फ्रीजवरचं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आतलंसुद्धा सगळं सामान मी काढून घेत आहे आणि जी कोरड्या फडक्याने पुसण्यासारखी धूळ वगैरे आहे ती पहिले पुसून घेते. आणि बघा सगळं सामान मी यातलं काढत आहे. तर आपण जेव्हा सामान काढत घेत असतो रोज कुठल्याही गोष्टीसाठी म्हणा, भाज्या वगैरे, तर घाई गडबडीचं सगळं अस्ताव्यस्ता होऊन जाते. तसं माझा फ्रीज काही खूप खराब झालेला नाही आहे, कारण मी मंथली क्लीन करत असते, डीप क्लीन करत असते, कॉलिंगने वगैरे सगळं स्वच्छ करत असते, टब वगैरे धुवून टाकत असते आणि त्याच्यावरचे जे स्टँड वगैरे ते सगळं धुवत असते. त्याच्यामुळे माझं असं नेहमी काही असं घाण होत नाही. पण हे सगळ्या भाज्या इकडे तिकडे सांडून जातात घाई गडबडीचं. त्याच्यामुळे जेव्हाही भाजी आणत असते आठवड्याची त्यावेळेस मी पूर्ण क्लीन सगळं टब वगैरे स्वच्छ करून घेत असते आणि जे काही सांडलेलं वगैरे राहिलं, दूध वगैरे सांडतात कधी कधी घाई गडबडीचं, ते सगळं मी आता स्वच्छ करून घेत आहे. तर इथे मी स्पंजनी सगळं पुसून घेत होते आधी थोड्या ओल्या स्पंजनी, त्यानंतर कोरड्या फडक्याने पुसून घेतलेलं आहे सगळं. आणि याच्यामध्ये आता मी सगळं सामान व्यवस्थित भरून ठेवणार. तर बघा मी इथे क्लीन करून घेतलं. त्याचबरोबर जे दार असतं त्याच्यामध्ये जे रबर लागलेले असतात त्याच्यात खूप धूळ होत असते, तर ती धूळ मी नेहमी स्वच्छ करते, कारण ते जर एकदा धूळ बसली तर निघत नाही, म्हणून मी नेहमी ते क्लीन करत असते. तर हे बघा कडधान्यसुद्धा मी फ्रीजमध्येच ठेवत असते, तर सगळे कडधान्यसुद्धा मी इथे ठेवलेले आहे आणि जेवढे सॉस वगैरे आहे ते सुद्धा मी इथे ठेवत आहे. आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा मी याच्यातच ठेवत असते फ्रीजमध्ये. तुम्हीसुद्धा ठेवत असता का मला सांगा कमेंट्समध्ये. तर अशा प्रकारे मी इथे माझा फ्रीज अरेंज करून राहिलेली आहे. यानंतर मी सगळा भाजीपाला स्वच्छ करून घेतला, म्हणजे पालक म्हणा, धनिया म्हणा, हे सगळं करायला खूप वेळ लागतो, तर ते सुद्धा मी साफ करून घेतलं. आणि हा बघा माझा मसाल्यांचा डब्बा आहे, म्हणजे कोरड्या मसाल्यांचा डब्बा, जो आपले गरम मसाला म्हणा, बिर्याणी मसाला म्हणा, हे सगळे मी पावभाजी मसाला वगैरे यात ठेवत असते कोरडे मसाले, कारण ते डेली कामी येत नाही आपल्याला, जेव्हा त्या गोष्टी करायच्या असते त्यावेळेसच लागतात. तर मी असा एक डब्बाच करून ठेवलेला आहे. त्यानंतर हे माझं लसण अद्रकची पेस्ट आहे, थोडी थोडीच राहिलेली आहे, ते परत मला करून ठेवावं लागेल. तर असे वेगळे डब्बे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या ठेवलेल्या आहे. तर माझ्याकडे जास्त कंटेनर नाही आहे, जेही आपण पार्सल मागवत असतो बाहेरून, ते जे डब्बे वगैरे येत असतात त्याच्यात मी ठेवते. ते सगळे डब्बे मी जमा करून ठेवत असते आणि त्यातच मग मी असं सामान ठेवत असते. तर हे बघा मी सगळं फ्रीजमधलं थोडंफार सामान लावलं. त्याचबरोबर आता इथे फ्रूटसुद्धा साफ करून मी फ्रूट्स पण ठेवून देत आहे. आणि त्याच्यानंतर बघा अंगूर धुवून ठेवले होते, वॉटरमेलन सगळं व्यवस्थित चिरून ठेवलं होतं आणि इकडे टमॅटो वगैरे सुद्धा मी पिशव्यांमध्ये भरून ठेवत आहे, ज्या फ्रीजच्या पिशव्या असतात त्याच्यामध्ये.
आणि
आणि इकडे बघा पालकसुद्धा तोडून घेतलेली आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या, त्यानंतर हे बघा धनिया, त्याच्यामध्ये धनियाला मी कधी पण पेपरमध्ये गुंडाळून डब्यामध्ये पॅक करून ठेवत असते मी. तर असं डब्यांमध्ये भरून घेतले आणि पालकला डब्बा उरला नव्हता त्यामुळे पॉलिथिनमध्ये ठेवला आहे.
तर हे बघा इथे फ्रीज माझा पूर्ण लावून डन झालेला आहे. वरून पण साफ करून घेत, आतलं पण नीट लावून घेतलेलं आहे मी,
फालतूचे काम नाही करायचे. मारा झापड मी. बंद कर, बंद कर.
स्वच्छ करून घेतला सगळा. इकडे सगळे ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहे.
आणि कडधान्य. आणि हे या ज्या पिशव्या आहे या मी ॲमेझॉनवरून बोलवल्या होत्या. बघा, बॉटलसारखा याचा आकार आहे. आणि इकडे पाण्याच्या बॉटलासुद्धा आता गरमी पडायला लागलेली आहे, पाण्याची गरज आहे, थंड पाण्याची. तर इकडे फ्रीज मी असा लावून घेतलेला आहे. इकडे मी भांडे विसरून ठेवले आणि भांडे बघा किती झालेले आहे. दुपारच्या जेवणापासूनचे भांडे आहे, हे अजून मी घासले नाही, तर आत्ता हे क्लीन करून घेते मी.
तर जर मी आता हे क्लीन करून नाही घेतले भांडे तर सकाळी या सगळ्या कामाला खूप लेट होतं, कारण सकाळीच युवेनच्या बाबाला लवकर जायचं असतं आणि सकाळी ब्रेकफास्ट वगैरे करायचा असतो. त्याच्यामुळे जर किचन क्लीन नसलं तर ते स्वच्छ वाटत नाही आणि काही करायची इच्छा होत नाही. त्याच्यामुळे कितीही वेळ झाला, काहीही झालं तरी मी रात्रीचं किचन ओटा स्वच्छ करून त्यानंतर भांडे घासल्याशिवाय कधीच झोपत नाही. मला सवयच लागलेली आहे, त्याच्याशिवाय तर मला झोपच येत नाही. तर इथे मी आता भांडे पण घासून घेत आहे. तर सगळे भांडे घासून घेतले इथे आणि मी धुवूनसुद्धा घेतलेले आहे. भांडे घासून झाल्यानंतर जे इकडे तिकडे सगळ्या वस्तू पडलेल्या असतात, साबणी वगैरे, त्या सगळ्या आजूबाजूचं सगळं प्लॅटफॉर्म मी क्लीन करून घेते. त्यानंतर बेसिंग स्वच्छ घासून घेते, म्हणजे स्वच्छ राहतं. तर अशा सवयी आहे मला. आणि रात्रीचं असं काम असतं एक्स्ट्राचं, कारण युवेन पण थोडा त्याचे बाबा राहते तर तो खेळतो वगैरे आणि आरामात मला करू देतो, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी रात्रीच करत असते.
तर हे बघा, भांडे घासून घेतलेले आहे मी आणि भांड्यांचा बघा डोंगरच झालेला आहे. तर किचन प्लॅटफॉर्मसुद्धा क्लीन करून घेतलेला आहे, गॅस ओटा वगैरे. आणि अशा प्रकारे रात्रीचं सगळं क्लीन करून ठेवलेलं आहे मी. पेपरवर सगळं पाणी सांडलेलं आहे, तर पेपर परत चेंज करावं लागणार आहे आम्हाला. तर भाजीचं पण लावून घेतलेलं आहे, सगळं क्लीन करून घेतलं आहे किचन. आणि आता जाते मी झोपायला. इकडे युवेन झोपलेला आहे, युवेनच्या बाबा मोबाईल बघत आहे. तर आता या व्हिडिओला आपण इथे संपवूया. असं रुटीन राहते माझं रात्रीचं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. भरपूर कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.